मालेगाव शहरातील शेवाळे नगर शिवारामध्ये बनावट देशी दारूचा कारखाना सुरू असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाला मिळाली होती त्यानुसार राज्य उत्पादन शुल्क विभाग येवला व सटाणा यांनी छापा टाकून बनावट देशी दारू बनविण्यासाठी लागणारे साहित्य लेबल मशीन बॉटलिंग मशीन रिकाम्या देशी दारूच्या बाटल्या इलेक्ट्रिक मोटर प्लास्टिकचे ड्रम रिकामी खोकी तसेच दुचाकी वाहन असा एकूण आठ लाख शहाऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला येवला तालुक्यातील विखरणी येथील विष्णू वाघमोडे शुभम आवाळे यांच्यासह नांदगाव येथील सचिन भुसनर या तिघांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक दोन सटाणा आणि निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क येवला विभाग यांनी संयुक्तपणे छापा टाकून शेवाळीनगर शिवार तालुका मालेगाव जिल्हा नाशिक या ठिकाणी भागाच्या उभारलेल्या आस्थाई कुडाच्या शेडमध्ये दे एक देशी दारू निर्मितीचा कारखाना त्या ठिकाणी उद्ध्वस्त केलेला आहे यामध्ये देशी दारू बनवण्याचे साहित्य इलेक्ट्रिक मोटार रिकामे ड्रम्स स्पिरिट स्पिरिट एकूण रुपये आठ लाख शहाऐंशी हजार शंभर किंमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे आणि यामध्ये तीन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे या ठिकाणी पुढील तपास चालू आहे दैनिक भ्रमरसाठी प्रतिनिधी दीपक सोनोने येवला